शेतकरी मित्रांनो, मी अक्षय गवळी, आनंद ॲग्रो केअरचा प्रतिनिधी. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत मारुती जाधव यांच्या प्लॉटवरती. तर त्यांनी आनंद ॲग्रो केअरचं ब्रिलियंट हे प्रोडक्ट घड जिरू नये म्हणून वापरलं होतं. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांना याचे कसे रिझल्ट आले. नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव मारुती शिवाजी जाधव, मुक्काम पोस्ट गव्हाण, तालुका तासगाव, जिल्हा सांगली.
प्लॉटची व्हरायटी कोणती आहे तुमची?
हा सुपरचा प्लॉट आहे आणि ह्यात घड एकदम बारीक आणि कमकुवत होते, पांढरे बाळे गडावर चालले होते. त्यामुळं आम्हाला रस्त्यातनं व्हिजिट देत असताना राहुल पाटील गाठ पडले. ते म्हणले आपल्या आनंद अग्रोचं ब्रिलियंट म्हणून औषध आहे, गोळीगडावर चांगल्या प्रकारे काम करत आहे, ते वापरून बघा, रिझल्ट चांगले आहेत, शेतकऱ्यांनी बी वापरले, तुम्ही बी रिझल्ट घ्या म्हणून असे सांगितले. मग आम्ही दुकानातून ब्रिलियंट म्हणून औषध आणून फवारले. गोळीघड जे व्हायला लागले ते व्यवस्थित सशक्त झाले आणि चांगल्या पद्धतीने त्यांची पाकळी सुटून घड चांगले दिसायला लागले. त्यामुळं ब्रिलियंट या औषधाचा वापर केल्यामुळे आमच्या बागेमध्ये चांगल्या प्रकारचं घड राहिलेले आहेत. गोळीगडाव हे गेलेले नाहीत, जिरलेले नाहीत. असा ब्रिलियंट या औषधाचा वापर केल्यामुळं चांगल्या पद्धतीचा फरक पडलेला
तर आमच्या इतर शेतकरी बंधूंना तुम्ही काय सांगशाल?
आहे. ज्यांची बाग आहे आणि त्या शेतकऱ्यांची ज्यांची बाग आहे त्यांनी ब्रिलियंट या औषधाचा वापर करावा, कारण गोळीगडावर आधीच माल कमी आहे आणि घड कमजोर आहेत, त्यामुळे ब्रिलियंट औषधाचा जर वापर केला तर व्यवस्थित घड सशक्त राहतील आणि शेतकऱ्यासनी फायदा होईल.
धन्यवाद.